नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राधानगरीत छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त शंभर रक्तदात्यांचं रक्तदान. राधानगरीत दिनांक वीस जून रोजी लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त राधानगरी पोलीस ठाणे व राधानगरी तालुका पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात तब्बल शंभर रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत रक्तदान केलं. राधानगरीतील अंबाबाई मंदिर परिसरात आयोजित या शिबिरात पत्रकार, पोलीस अधिकारी व कर्मचारी, पोलीस पाटील, कोतवाल, शासकीय विभाग, पाटबंधारे व वन विभागाचे अधिकारी, विद्यार्थी आणि युवती युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या शिबिरात कोल्हापूर येथील वैभवलक्ष्मी ब्लड बँक यांनी रक्तसंकलनाची जबाबदारी पार पाडली. सर्व रक्तदात्यांना यावेळी मोफत रेनकोट व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार महेश तिरवडे यांनी केलं. त्यांनी सर्व रक्तदाते व सेवाभावी कार्यकर्त्यांसाठी अल्पोपहाराची खास व्यवस्था केली होती. कार्यक्रमात पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. दीपक कांबळे, वंचित बहुजन युवा आघाडी जिल्हा महासचिव, रवींद्र कांबळे, तालुका महासचिव, महेश तिरवडे, अरविंद पाटील, अनिल पाटील, नामदेव कुसाळे, विजय बकरे, पी जी कांबळे, लक्ष्मण कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी अनिल पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. रक्तदान हे जीवनदान या सामाजिक संदेशानुसार राधानगरीत राजर्षी शाहूंना अभिवाचनाचा एक उत्तम आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.